उपविभागीय अधिकारी कार्यालय वैजापूर या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी सकाळी 10 वाजेपासून प्रारंभ. विषय: माहितीचा अधिकार कायद्याचा भंग केलेला आहे, तरी दत्तात्रय कांबळे यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करून कडक शासन करण्यात यावे. यासाठी माहितीचा अधिकार रस्त्याच्या नाल्याचा नकाशा मागितला असताना देखील कुठलीही माहिती दिलेली नाही. तात्काळ 420चा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे. यासाठी सर्व समस्त कार्यकर्ते राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती निवृत्ती रंगनाथ सोनवणे, वैजापूर, संवतगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. तरी माहितीचा अधिकार केंद्रीय सर्व कायद्याअंतर्गत त्या सर्व कायद्याच्या निवेदनाला केराची टोपली दाखवणाऱ्या श्री दत्तात्रय कांबळे यांच्यावर दंडात्मक कडक कारवाई करून त्यांना तात्काळपणे निलंबित करण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते, आदर्श समाजसेवक निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट संवतगाव, माननीय श्री रियाज खान मुराद खान पठाण, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि सर्व त्यांचे समस्त कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी बेमुदत आमरण उपोषण हे चालूच राहील. तात्काळपणे श्री दत्तात्रय कांबळे यांच्यावर कारवाई, निलंबनाची कारवाई व तात्काळ कडक कारवाई न झाल्यास हे बेमुदत आमरण उपोषण असेच चालू ठेवणार, असे यावेळी निवृत्ती रंगनाथ सोनवणे व रियाज खान मुराद खान पठाण यांनी नमूद केले आहे.